अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या एका नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या बेसमेंटचं काम सुरू झालेलं आहे आणि आपण पाठीमागे व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपलं बेसमेंटचं काम आपलं अर्धवट राहिलं होतं आणि ते काल धुम्मस करून घेतल्याच्या नंतर हे पूर्ण लेवल झाल्याच्या नंतर आज 15 दिवसाच्या नंतर हे मिस्त्री आलेले आहेत आणि मिस्त्री आल्याच्या नंतर अशा पद्धतीने आता हे पूर्ण बेड स्लॅबचं काम सुरू झालेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हे मिस्त्री आहेत अलीभाई म्हणून, खूप चांगल्या प्रकारचं, उत्तम अशा प्रकारचं काम करतात. आणि आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हे काम सुरू झालेलं आहे आणि आता कसं बेड स्लॅब झालंय ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे आता मी घराच्या वर गेलो होतो गच्चीवरती, <clears throat> गच्चीवरती म्हणजे भिंतीवरती वरी चढलो होतो पत्र्यावर आणि तिथून हा नजारा तुम्हाला दाखवला. म्हणजे जागा अशी आपल्याला खूप लहान वाटते, पण घर तयार झाल्याच्या नंतर खूप मोठं वाटतं आपल्याला, म्हणून तो एक सीन मी शूट केला. आणि लोखंड वगैरे सिमेंट वगैरे आणलेलं आहेच आणि तुम्हाला तर माहितीच आहे, हात आपल्या डोक्यावर बाप माणूस म्हणजेच बाप्पांचा आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने हे सगळं सुरू आहे. आणि कसं काय काम वाटतंय हे मला कमेंट करून जरूर सांगा. आणि प्रत्येक वेळेला मी यूट्यूबमध्ये आपल्या व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुम्हा सर्वांना सांगत असतो की तुम्ही कमेंट करून सांगत जावा की माझा व्हिडिओ कसा बनतोय, काय बनतोय, कारण ह्या कामाच्या धावपळीमध्ये सध्या यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्याकडे जास्त लक्ष राहिलेलं नाही आहे. त्यामुळे प्लीज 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 सांगतोय, जास्तीत जास्त व्हिडिओला कमेंट करत जावा. जे पाठीमागे तुम्ही प्रत्येक व्हिडिओला प्रेम दिलेलं आहे तेच प्रेम मला पुन्हा तुमचं पाहिजे आहे आणि माझ्या घराचे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता ह्या ठिकाणी मिस्त्रीने काम सुरू केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी हे बेड स्लॅबला सुरुवात झालेली आहे. कसं काय वाटतंय तुम्हाला हे कामाबद्दल ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हे सर्व तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने प्रेमाने हे सुरू झालेलं आहे. आणि स्लॅब म्हणजे स्लॅब आपल्या घराचा पडेपर्यंत असंच आपलं प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या. पूर्ण काम आपलं अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण हे काल जे मशीन जे आली होती मित्रांनो, तर ही अशा प्रकारे आपण ते धुम्मस करून घेतलं होतं बघा. आणि काम तर ह्यांनी केलेलं आहे, पण ह्यांचं काम मला काही आवडलेलं नाही अजिबात, कारण ह्यांनी खूप काही काही ठिकाणी मिस्त्रीने सांगितलं की हे काम अर्धवटच करून गेलेले आहेत हे. नंतर आणखीन तिथे मुरुम वगैरे आणून टाकावा लागला.
आणि मुरुम आणून टाकल्याच्या नंतर ह्या बघू शकता तुम्ही, ह्या भावाने मुरुम आणून टाकला. त्या डबरही म्हणजे टाकणाऱ्याने तेवढाच त्रास दिला, डबर आणून मध्ये टाकला बेसमेंटमध्ये त्यांनी तेवढाच त्रास दिला. म्हणजे कुठल्याच प्रकारचं काम एक विदाऊट हेडॅक असं झालेलं नाही, पूर्ण डोक्याला हेडॅकच झालेला आहे. पण तरीसुद्धा हे काम अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचतंय, हेच महत्त्वाचं आहे.